तर आजच्या दिवसातली सगळ्यात महत्त्वाची ऐतिहासिक घटना म्हणवली जाणारी बातमी म्हणजे जगभरातल्या रामभक्तांची तब्बल पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपली आहे आणि अयोध्येतील भव्य दिव्य राम मंदिरामध्ये प्रभू श्रीराम विराजमान झाले आहेत. पंतप्रधान मोदींच्या हस्ते राम मंदिरामध्ये रामलल्लांची प्रतिष्ठापना झाली. फक्त अयोध्याच नाही तर संपूर्ण देशभरात रामनामाचा जयघोष पाहायला मिळतोय. पंतप्रधान मोदींच्या हस्ते प्रभू श्रीरामाचा विधिवत अभिषेक सोहळा पार पडला. प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानंतर प्रभू श्रीरामाचं तेजस्वी रूप समोर आलं. या मधल्या विंडोमध्ये रामलल्लांचं हे मनमोहक रूप आपल्याला दिसतंय. त्यानंतर पंतप्रधान मोदींच्या हस्ते रामलल्लांची पहिली आरती झाली. यानंतर मोदींनी त्यांचं अकरा दिवसांचं व्रत सोडलं. तर आजच्या सकाळपासून, आज पहाटेपासून ते आत्ता दुपारी साडेचार वाजलेले आहेत. या आजच्या मागच्या गेल्या साधारण अकरा बारा तासातल्या पाच महत्त्वाच्या घटना सध्या आपण स्क्रीनवर पाहत आहात. सगळ्यात मध्ये आपल्याला दिसतंय रामलल्लाचं मनमोहक रूप, बाल स्वरूपातली अत्यंत मनोहारी अशी रामलल्लाची मूर्ती आणि त्याच्या दोन्ही बाजूला ज्या चार महत्त्वाच्या घटना जी दृश्य ऐतिहासिक म्हणून इतिहासामध्ये नोंदवली जाणार आहेत ती ही चार दृश्य आहेत. रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली विविध मान्यवरांच्या हस्ते. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर मोदींच्या हस्ते महाआरती करण्यात आली. मोदींनी साष्टांग दंडवत प्रभू रामासमोर घातला आणि त्यानंतर त्यांनी या मंदिराची पाहणी देखील केली.